मौजे तळे हिप्परगा येथील हनुमान यात्रा डॉल्बीमुक्त वातावरणात साजरी झाली.
सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील मौजे तळे हिप्परगा या गावातील ग्रामदैवत हनुमानाची यात्रा दिनांक पंचवीस एप्रिल रोजी होती. पोलीस प्रशासनाच्या आवाहनास प्रतिसाद देऊन डॉल्बीचा वापर न करता पारंपरिक पद्धतीची वाद्य वापरून मिरवणूक काढण्याबाबतचा निर्णय यात्रा पंच कमिटी आणि गावातील ग्रामस्थांनी घेतला. त्याप्रमाणे हनुमान देवाची मिरवणूक पारंपरिक पद्धतीचे वाद्य वापरून शांततेत पार पडले. मौजे हिप्परगा येथील हनुमान यात्रेच्या काठीचा मान हा मुस्लिम समाजातील उस्मान शेख यांच्याकडे असतो. उस्मान शेख यांच्यामुळे तळे हिप्परगा हे गाव अस्तित्वात आलं आहे. उस्मान शेख हे तळे हिप्परगा इथं थांबून हनुमानाची काठी सजवून एकात्मतेचं उत्तम उदाहरण त्यांनी समाजासमोर ठेवलं आहे. पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाणे इथं डॉल्बीमुक्त मिरवणूक पार पाडल्याबद्दल त्यांचा वृक्ष देऊन सत्कार करून भविष्यात अशाच प्रकारे उपक्रम राबवण्याच्या सूचना दिल्या. या यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि मिरवणूक शांततेत पार पाडावी या अनुषंगानं संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण, दीपक चव्हाण, पोलीस उपअधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा तसंच इतर अधिकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.